त्यांना ही नोटीस आलेली आहेत आणि कुठेतरी एक भीतीचं वातावरण या झोपडपट्टीमध्ये पसरलेलं आहे आणि सर्वांना ही नोटीस दिले गेलेली आहे. आणि सध्या पाहायला गेले तर आपण बघता की नावड्या फाट्याला सुद्धा नोटीस दिलेली आहे आणि या नोटीसमध्ये असं नमूद केलेलं आहे की आठ तारखेला किंवा आपल्याला सर्वांना सिडको ऑफिसला कुठे तर जायचं आहे असं तिथं नमूद केलेलं आहे. आणि त्यांना विचारलं असता त्यांनी कुणीही आपल्याला या संदर्भात माहिती दिली नाही किंवा त्यांनी आपल्याला थेट सांगितलेलं आहे की तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट रायगडला किंवा रायगड ऑफिसला किंवा सिडको भवनला तुम्ही या आणि तिकडे तुम्ही माहिती घ्या. पण पत्रकार या नाते त्यांनी आपल्याला बाईट दिली पाहिजे होती की तुम्ही कुठल्या संदर्भात नोटीस देत आहे आणि पहिल्यांदाच ही नोटीस आलेली आहे. तर ठीक आहे, ह्याचा पाठपुरावा आपण करूच या आणि सर्वांनी नोटीस स्वीकारलेली आहे, असं नाही की कोणी नोटीस नाही घेतली, तर याचा पाठपुरावा आपण नक्कीच करू. तर मी सोमनाथ खिलारे, महाराष्ट्राचा आरसा न्यूज, नावडा फाटा झोपडपट्टी. धन्यवाद. दादा, तुझं नाव काय, किती वर्षापासून आपण इकडे राहत आहे?
रफिक बाबू शेख. इथं तर साहेब आम्हाला चाळीस पन्नास वर्ष झाले.
हा, आणि ही जी नोटीस आता सिडकोतर्फे तुम्हाला दिलेली ही पहिल्यांदाच आली का ह्याच्या पहिले कुठलं दिलेलं आहे?
नाही, याच्या पहिले आम्हाला कुठलीच नोटीस नाही आली, ही पहिल्यांदा आम्हाला नोटीस आलेली साहेब.
आता पाहायला बघता तुम्ही आता गणपतीचे चांगले दिवस आहेत, ह्या मुहूर्तावर तुम्हाला ही नोटीस दिली तर काय भावना व्यक्त कराल आपण?
आता सर आता काय भावना व्यक्त करत, आता ते नोटीस देऊन गेलेले आम्हाला, आता बघू आता काय होत आहे.
हां, साधारण किती झोपडपट्टी असतील, काय वाटते तुम्हाला?
साधारण हे झोपडपट्टी आमचे दोनशे अडीचशे घर आहेत आमच्या इथं.
दोनशे अडीचशे घर आहेत.
हां, नाही ना, कुठली नोटीस नाही आली.
याच्या पहिले कुठली नोटीस तुम्हाला आली नाही? ठीक, काय नाव आपलं?
रफिक.
Thank you. दादा, तुम्हाला पण नोटीस मिळाली काही?
नाही, मग अजून आले ना आमच्या इकडं, पण येतील आता ते.
हां, काय नोटीसच्या ह्याच्यामध्ये नमूद काय केलं जरा सांगाल का आपण जरा?
हे शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व रग नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंचावन्न एक खाली द्यावयाची नोटीस.
हं. हं. हं.
क्रमांक सिडको एक त्याने नंबर टाकला, नियंत्रण अनधिकृत बांधकामे.
बर
शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ मर्यादित, रायगड भवन, दुसरा मजला, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई.
बर.
प्रति आणि श्री अनधिकृत बांधकाम अतिक्रमणधारक मोजे नावडे नोड तळोजा, सर्वे नंबर सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर आणि सेक्टर सेक्टर क्रमांक एकोणतीस, भूखंड क्रमांक एक, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
हं. झोपडपट्टीचा कुठे उल्लेख केला का ह्याच्यामध्ये, काय काय वाटतं?
आता खाली बघा, वाच वाचतो ना. ज्या अर्थी नवी मुंबई प्रकल्पाकरिता अधिसूचित क्षेत्रातील तळोजा नोड येथील अधिसूचित संपादित जमीन आरोखित भूखंड यावरील बांधकामाची अनधिकृत बांधकाम विभागाच्या आरेखक भूमापकांनी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी सर्वेक्षण स्थळ पाहणी केली आहे.
हं. हं.
सदर सर्वेक्षण स्थळ पाहणीमध्ये नवी मुंबई प्रकल्पाकरिता अधिसूचित संपादित जमीन आरोखित भूखंड यावर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यापुढे उक्त अधिनियम असे संबोधण्यात येईल मधील तरतुदीनुसार सिडको नियोजन प्र प्राधिकरणाच्या बांधकाम विकास परवानगीशिवाय बांधकाम झाल्याचे निदर्शनास आले आहे.
हं. हं.
सदर बांधकामाचा तपशील खालील प्रमाणे आहे.
इकडं कुठे झोपडपट्टीचा उल्लेख आहे का? इथं कुठे दिसत?
इथं अनधिकृत इमारतीचा बांधकामाचा तपशील विराज जनरेटर सोल्युशन पत्राशेड, आत्मासाम एंटरप्राइजेस पत्राशेड, पंधरा ते वीस झोपड्या, जवळपास दोनशे झोपड्या.
हम्म. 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 हम्म.
हे सर्व एकोणचाळीस भूखंड, सेक्टर एकोणचाळीस भूखंड क्रमांक एक, सर्वे नंबर सदुसष्ट.
हम्म. अं, पाहायला गेलं तर आता तुम्ही किती वर्षापासून इकडे राहताय?
इथं आता आम्हाला झाले पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष. ह्याच्या अगोदर कुठली तुम्हाला नोटीस वगैरे सिडको मार्फत मिळालेली का?
या अगोदर आम्हाला सिडकोच्या मार्फत नोटीस नाही किंवा महानगरपालिका नाही, ग्रामपंचायत कोणाच्याच मार्फत आम्हाला नोटीस आली नाही.
हां हां ह्या झोपडपट्टीला कुठलं नाव दिलेलं आहे, कुठल्या संदर्भात?
आणि आम्ही या झोपडपट्टीला एकतानगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिलेलं आहे.
हां.
आणि या झोपडपट्टीमध्ये कमीत कमी लहानाचे मोठे इथं आमचे मुलं शाळा शिकून नोकरीला लागलेत, आम्ही पण म्हातारे होते आलो.
हं. हं.
आणि कमीत कमी इथं एक पिढी पूर्ण गुजरल्यासारखी वाटते.
पण नोटीस तुम्ही पहिल्यांदाच बघताय,
नोटीस ही पहिल्यांदाच आली आता दोन हजार पंचवीसला, ती बी पावसामध्ये आली.
काय वाटतंय तुम्हाला? आता गणपती येतो, त्या सणाच्या उत्सवात ही नोटीस आल्यानंतर काय भावना व्यक्त कराल आपण?
आता आता काय भावना म्हणजे हे सरकार दडपशाही खाली आम्हाला दडपून टाकण्याचा प्रयत्न करीत आहे.
हा, मग तुम्ही काय, तुमचं कसं नियोजन असणार आहे पुढचं, कसा तुमचा मार्ग?
आता नियोजन आमची आमच्या नेत्याला नोटीस पाठवू, आमचे नेते काय सांगतील त्या हिशोबाने आम्ही आंदोलन करू.
हं. नेत्याचीच गरज पडेल तुम्हाला असं वाटतं का?